नमस्कार, गुलमोहरमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गेल्या आठवड्यात काही तांत्रिक कारणामुळे मला कविता अपलोड नाही करता आली, त्याच्यासाठी क्षमस्व. आपल्या आजच्या कवितेचा विषय आहे मैत्री. शाळेनंतर किंवा कॉलेजनंतर बऱ्याच वर्षांनी जेव्हा आपले मित्रमैत्रिणी एकत्र भेटतात त्यावेळी जुन्या आठवणी पुन्हा एकदा नव्याने जाग्या होतात. त्या आठवणी आजच्या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचं नाव आहे मैत्री. कॉलेज कट्ट्यावरून उडून गेलेली पाखरे आज काही वर्षांनी परतली. दोस्तीची दुनियादारी पुन्हा एकदा अनुभवली. पंखात नवे बळ घेऊन घेतली गगनभरारी. अवलिया मित्रांची दुनियाच लय न्यारी. जाग्या झाल्या आठवणी साऱ्या, विसरून गेलो भांडण तंटा. जाग्या झाल्या आठवणी साऱ्या, विसरून गेलो भांडण तंटा. मजा मस्ती मैत्रीचा हाच आहे फंडा. साऱ्यांच्या संसाराची रोपे आता बहरू लागली. इवलीशी फुलपाखरे त्यात फिरू लागली. संसाराचा वटवृक्ष गगनाला भिडू दे, मैत्रीच्या या रोपाला नवी पालवी फुटू दे. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.